नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग ता.मिरज येथे असणारा छत्रपती शिवाजी महाराज चौक अंधारात. आरग ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळे समस्त शिवप्रेमींचे श्रद्धास्थान असणारे छत्रपती शिवाजी महाराज चौकासह गावातील अनेक चौक अंधाराच्या छायेत आहेत. ग्रामपंचायत प्रशासन दिवाबत्ती, घरपट्टी आणि पाणीपट्टी ग्राहक ग्रामपंचायतच्या दारात गेल्यानंतर आडमुठेपणाने ते वसूल करतात, पण ही अत्यावश्यक असणारी दिवाबत्ती गुल्ल झाली आहे असे म्हणायला काही हरकत नाही. गावात प्रवेश करताच येणारा हा पहिला चौक. या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. गावातील शिवप्रेमी युवक येथे नित्यनेमाने पूजा अर्चा करतात आणि त्याची ही सेवा गेली 4-5 वर्षे अखंडपणे चालू आहे. अनेक वेळा सायंकाळीही कार्यक्रमाचे आयोजन असते, पण चौकात असणाऱ्या खांबावर लाईटच नसल्याने अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. छोट्या मोठ्या अपघातांनाही आमंत्रण मिळत आहे. तरी प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकासह लाईट नसलेल्या इतर चौकातही लाईटची सोय करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आज या विषयावर बोलायचं मला म्हणजे दुर्दैव वाटते की कारण का प्रत्येक चौकामध्ये आपल्या महत्वाचं म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकमध्ये खांबावरती गेले 4 ते 5 मध्ये लाईटाची सोय नाही आहे. अंधारामध्ये आपला चौक हा मध्ये एंट्री करताना फर्स्ट चौक आहे की बाबा महत्वाचा चौक आहे जिथं ऍक्सिडेंट होत असतात आणि आम्ही नित्यपूजा करतो. आमचे रात्रीच्या टायमाला कार्यक्रम होत असतात, पण आम्ही अंधारामध्ये कार्यक्रम करतोय. हाच चौक नाही तर बरेचसे गावातले चौक जिथे जिथे असतील तिथे ग्रामपंचायतीने लक्ष देऊन आपल्या बाबा खांबावर लाईट आहे की बल नाही, काय झाले हे बघून त्याचं चौकशी करून लाईटची सोय करावं. महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजमध्ये चौकामध्ये लाईट नाही आहे, त्याच्यामुळे ग्रामपंचायतीने याच्यावर दुर्लक्ष न करता लवकरात लवकरात लवकर ग्रामपंचायतीने खांबावर लाईटची सोय करावे एवढंच आमच्या मागणी आहे.